चिखली पंचायत समितीसमोर समोर मनसेचे घंटानाथ आंदोलन चिखली पंचायत समिती अंतर्गत सहाशे सहा विहिरींना मंजुरी देण्यात आली होती या योजने चौकशी करावी या मागणीसाठी येथील चिखली पंचायत समिती समोर महाराष्ट्र नवनिर्माण संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश बरभडे यांच्या नेतृत्वात घंटानाथ आंदोलन करण्यात आले महात्मा ग्रामीण रोजगार ग्रामपंचायती शासकीय नियमाप्रमाणे हे सगळं अर्ज घेण्याचं आणि हे अर्ज परिपूर्ण भरून घेण्याचं शेतकऱ्यांकडून परिपूर्ण अर्ज भरून घेण्याची जबाबदारी सचिवाची होती ग्रामपंचायतीतील सचिवानं हे अर्ज भरून पंचायत पंचाय समितीमध्ये द्यायचे होते परंतु पंचायत समितीनं ग्रामपंचायतच्या सचिवांकडून कुठल्याही प्रकारचे अर्ज न घेता हे अर्ज शेतकऱ्यांकडून त्यांनी परस्पर भरून घेतलेले आहेत आणि यामध्ये ज्या ज्या लोकांनी त्यांना सत्तर हजार रुपये दिले अशाच लोकांच्या विहिरी त्यांनी मंजूर केलेले आहे ग्रामसभेने जे ठराव घेऊन जो प्राधान्यक्रम दिलेला होता त्या प्राधान्यक्रमानुसार कुठल्याही प्रकारची विर मंजूर प्रशासनाने केली नाही मी मागं बोर्डावरती शासनाचा सर्व शासन निर्णय लावलेला आहे त्याच्यानुसार ग्रामसभेनं ज्या प्रमाणं प्राधान्यक्रम दिलेला आहे त्याच प्राधान्यक्रमानुसार पंचायत समितीनं अर्ज मंजूर करणं गरजेचं असताना पंचायत समितीतील प्रशासनानं ज्या ज्या लोकांनी सत्तर सत्तर हजार रुपये दिले अशाच लोकांच्या विहिरी त्यांनी मंजूर केलेल्या आहे याच्या संदर्भात आम्ही वेळोवेळी आवाज उठवला पंचायत समिती प्रशासनाकडे अर्ज दिले निवेदनं दिले जिल्हा परिषद सीओ गुलाबराव खरात यांच्याकडेही याचं सर्व निवेदन देऊन आम्ही त्यांचा ही सर्व माहिती कथन केली होती परंतु वरपासून खालपर्यंत सगळ्यांचे हात या सत्तर हजार रुपयामध्ये बरबटलेले आहे त्याच्यामुळं कोणीही यांच्यावरती कारवाई करत नाही तिथले स्थानिक आमदार असतील मंत्री असतील यांचासुद्धा राजाश्रय यांना मिळत असल्यामुळं हे अधिकाऱ्यांची जी हिंमत आहे ती वेळोवेळी वाढत आहे आत्ता मागच्या वेळेस आम्ही हे सगळं निवेदन घेऊन इथं पंचायत समितीमध्ये आलो होतो सुद्धा फक्त शिलाई मशीन दहा हजार रुपयाची शिलाई मशीन असती त्या दहा हजार रुपयाच्या शिलाई मशीनसाठी अडीच हजार रुपये इथल्या एका कर्मचाऱ्यानं स्वीकारताना तो रंग्यात पकडला गेलेला आहे त्यामुळे चिखली पंचायत समितीमध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार बोकाळलेला असून याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्यामुळं आत प्रशासनाचा निषेध म्हणून आम्ही घंटानाथ आंदोलन करत आहोत यापुढे याही आंदोलनावर जर प्रशासन जागी झालं नाही तर या पुढचा पवित्र हा तीव्र स्वरूपाचा राहील आणि यानंतर आगामी काळामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन या प्रशासनाच्या विरोधात आम्ही उभं करू आपला विदर्भ लाईव्ह साठी देवानंद सानव बुलढाणा